नव, आपल्या गौराई आल्या की नाही आता, तिच्या वंशाला एक चांगलं गाणं असते काय, तुम्हाला सांगतो. अरे उठ उठ माई दादा, बैल झोप राटाला, उठ उठ माई दादा, बैल झोप राटाला, बैल झोप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, बैल झोप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, एवढं पाणी कशाला वाळकीच्या देठाला, एवढं पाणी कशाला वाळकीच्या देठाला, एवढी वाळक कशाला गौराईच्या वंशाला, एवढी वाळक कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा ववसा फुलानी बहरला, गौराईचा ववसा फुलानी बहरला. त्याच्या पुढे काय करायचं माहितीये काय? वाळकीच्या देठाला, पानाच्या देठाला, असं कुठं पुढे पुढे एक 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 नुसतं गौराईच्या वंशाला काय लागतंय की नाही तेवढं जोडायचं आणि ते गाणं पुढे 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 न्यायचं मग लांबीत. उठ उठ माई दादा, बैल झोप राहताला. <laughs> रामकृष्ण हरी. <laughs> नवा नवा नवा, थांबा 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 थांबा, व्हिडिओ बघितला का नाही तेवढे सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का नाही हसत राहा, आनंदी राहा. आपलं व्हिडिओ हसत असणार आहेत, गावठी गावरान कायम हसायचं, हसल्यावर का नाही आयुष्य वाढते. हसा, हसत राहा, सबस्क्राईब करा, आजूबाजूच्यांनी सांगा. होय, कळकळीची विनंती आहे बघा, करा तेवढं माऊली, करा करा करा. वा वा, रामकृष्ण हरी.